नव्या तरुणांना शासकीय कामे मिळवून देण्यासाठी कॅमेरा या चिन्हासमोर बटन दाबा आणि संदीपांनी विजयी करा.
मिळवून देण्यासाठी तुमचा हक्काचा प्रतिनिधी म्हणून मी कायम प्रयत्न करेल, कायम काम करेल, हा शब्द तुम्हाला देतो. नाही. आणि एवढं सगळं चालू असताना 2000 पैकी 1700 बूथवर आपण बूथ बांधणी केलेली आहे. 1700 बूथवर आपले बूथ एजंट आणि बूथ कमिटी आहेत. म्हणजे एका केला आहे. निवडणुका ताकदीने लढा. येणाऱ्या काळामध्ये वन बुलढाणा मिशनच्या परंतु हे खासदार संसदेमध्ये बोलत नाही. काल परवा त्यांनी, आम्ही सातत्याने विचारतो, 5%, 10%, 20% ठेकेदारीमध्ये भागीदारी, अशा पद्धतीनं या लोकांचं काम सुरू आहे. तुम्हाला मी शब्द देतो, आयात निर्यातीमध्ये कोण कोणते उद्योग व्यवसाय तुम्ही मार्गी लावले, MIDC आणलं का?
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.